नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझी शाळा या विषयावर अतिशय सुंदर आणि सोपा मराठी निबंध. माझी शाळा सुंदर शाळा. माझी शाळा एक सुंदर शाळा आहे. माझ्या शाळेचे नाव स्वामी विवेकानंद विद्यालय आहे. शाळेच्या गेटमधून आत प्रवेश करताच मन प्रसन्न होते. माझ्या शाळेचा परिसर स्वच्छ आणि हिरवाईने नटलेला आहे. माझ्या शाळेत सर्व सोयीसुविधा आहेत. शाळेसमोर भले मोठे खेळाचे मैदान आहे. सर्व वर्गखोल्या प्रशस्त आणि हवेशीर आहेत. प्रत्येक वर्गात डिजिटल तक्ते आहेत. माझ्या शाळेत स्वतंत्र संगणक कक्ष, विज्ञान कक्ष, वाचनालय, ऑफिस, प्रयोगशाळा तसेच सांस्कृतिक कक्ष आहे. माझ्या शाळेत पहिली ते बारावीपर्यंत वर्ग आहेत. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक खूप हुशार आणि शिस्तप्रिय आहेत. शाळेतील सर्व शिक्षक आम्हाला छान शिकवतात. आमच्या चुका वेळेवर समजून देतात. माझी शाळा शिस्तीला तसेच संस्कारांना महत्त्व देते. शाळेत आम्हास नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. माझी शाळा एक आदर्श शाळा आहे. ती नेहमी कला, क्रीडा, बौद्धिक अशा सर्व क्षेत्रात अग्रेसर असते. शाळेत सतत नवनवीन उपक्रम राबवले जातात. मला माझी शाळा खूप खूप आवडते. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधांसाठी आमचे Writing Forever अवश्य सबस्क्राईब करा.